काय चालू आहे? काय चालू आहे? अरे बापरे, पिल्लूचा पतंग मम्मीने बांधून दिला. हा,
बांधली पतंग.
बांधला का? दाखव दाखव दाखव, इकडं इकडं कर ना.
चला. थांब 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 थांब.
पिल्लू, ए बाबडी, इकडं बघ. कसा कोण उडवल पतंग?
पप्पा.
पप्पा आणि मम्मी.
नाही, मम्मी. मम्मी उडवील. हा. धर धर पिल्लू.
घे हातात घे, हातात घे, हातात घे.
फाटून जाईल बरं का तुझ्या हातात.
हा चल, मम्मीला पण चल, मम्मीला आण, आण ना पतंग आण.
फाटून जाईल तुझ्या हातात.
पिल्लू, जायचं पतंग उडवायला? जायचं? हा चला चला. लॉक लावून, लॉक लावून घे, पतंग उडवायचा आपल्याला. लाईट बंद कर. चला, पतंग उडवायचा. चला गच्चीवर चला, हळूहळू चढ, हळू चढ. तिकडं तिकडं पिल्लू, इकडं इकडं, समोर समोर. ए बाबडी, हा असं, हा व्हेरी गुड. हळूहळू चढ, हा हळू, वरती पाय ठेव हळूच. थांब मला येऊ दे. कुठं गेला पिल्लू? अरे तिकडे आहे का? मम्मी आली का? आली आली मम्मी आली. पळू नको, पळू नको, पळू नको. गेला पिल्लू. मम्मी पण आली, मम्मी पण आली. पतंग. हे बघा मित्रांनो, आम्ही गच्चीवर आलो आता पतंग उडवायला. पूर्णपणे गच्ची मोकळी आहे आणि हे कपडे वाळत टाकले आहे.
पतंग उडवायला वारच नाही पण.
पतंग उडवायला आलो आम्ही वरती, पण हवा काहीच नाही आज. आता पिल्लूच्या मम्मीने पतंग धरला, त्याची मम्मी उडवू लागल पतंग. हे बघा मित्रांनो, येतो का? येतो तुला? पिल्लू बसला आता. मी उडू पतंग पिल्लू? हा
थांब ना एक मिनिट.
येतो का? येतो उडू आता?
येतो मग.
येतो का? पिल्लू कुठं गेला? पिल्लू नुसता फिरतोय. पतंग उडवायला आलो पिल्लू आपण.
वारं कुठे? ये ना इकडं. जमत नाही काय.
आ
ये सोडा ना पतंग वर.
काय पतंग उडवू मी?
पतंग. ते तिकडं जा, तिकडून वर सोडा पतंग.